नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज होता संडे, म्हणजे आमचा चॅलेंजिंग डे. तर सगळ्यात पहिले मी पाव कट करून घेतले, आमच्या यांनी वडे तळून घेतले. त्यानंतर आता हळूहळू कस्टमर्सची गर्दी यायला चालू झालेली होती. तसे त्या संडेला पार्सल्सच्या ऑर्डर जास्त असतात, पण यावेळेस आपल्या आपल्या खाण्याच्या स्टॉलवर खाण्याच्यासुद्धा ऑर्डर्स येत होत्या. काउंटर मी साफ करून घेतलं, कस्टमर्स नव्हते तोपर्यंत, आणि पटकन आमच्या अहोने समोसे तळायला टाकले. त्यानंतर काउंटर साफ झाल्यानंतर आम्हाला कंटिन्युअस ऑर्डर येत होत्या आणि आज नेमके आमचे दोन्ही हेल्पर सुट्टीवर होते, तर त्यामुळे स्टॉल सांभाळण्याची जिम्मेदारी माझ्यावर आणि आमच्या अहोंवर होती. आणि आमचे कारागीर दादा आहे ते गाळ्यावर समोसा किंवा वडापावचा मसाला वगैरे बनवत होते आणि आम्ही दोघांनी स्टॉल सांभाळला होता. आणि ज्या पण मोठ्या ऑर्डर येत होत्या पार्सल्सच्या, त्या आम्ही पटापट कंप्लीट करून दिल्या. मित्रांनो, आमचं कावेरी स्वीट्स डोंबिवली मानपाडा इथे एक छोटासा वडापावचा स्टॉल आहे. इथे तुम्हाला छान गरमागरम वडापाव, खुसखुशीत असा समोसा, कांदा भजी, बटाटा भजी आणि पालक भजी भेटेल. त्यानंतर आम्ही गाळ्यावर आलो. गाळ्यावर आम्ही परत बटाटे वगैरे साफ करून घेतले.